नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर बाप्पाच्या आगमनाची चाहूल सर्वीकडे सुरू झालेली आहे. तर तुम्ही उकडीचे आणि तळणीचे मोदक तर खाल्लेच असतील, पण आज मी तुमच्यासाठी हटके असे मोदक घेऊन आले आहे, pan modak. चला तर मग बघूया कसे बनवले ते. तर सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊ. त्यासाठी 1 चमचा मी गुलकंद घेतलेला आहे, अर्धी वाटी शोभ घेतला आहे, अर्धी वाटी तुटीफुटी आणि डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी. त्यामध्ये चेरीसुद्धा आपण घालून घेतली आहे आणि मिक्स करून आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण पान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याचे देठ असे काढून घ्यायचे. आता सर्व पानांचे मी देठ काढून घेत आहे. आता मी 5 ते 6 पानं घेतलेले आहे, ते आता चिरून घ्यायचे आहे. तर आता याला आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धी वाटी मी दूध घालून घेते आणि याची पेस्ट बनवून घेते. पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण पेस्ट घालून घ्यायची तयार. त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट, मिल्क पावडर घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर खाली भाजू शकतं. यामध्ये आता राहिलेलं दूधसुद्धा घालून घेतलं आहे आणि 1 चमचा साखर. तर अतिशय झटपट होतात हे मोदक. तर आता गुठळ्याचे आपलं मोडून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटात आपलं पेस्ट तयार होते. अशा प्रकारे आपलं पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण मोदक तयार करून घेऊ. त्यासाठी मी साचा घेतलेला आहे, त्याला आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आणि यामध्ये आता तयार केलेली आपण पेस्ट आहे ती अशी घालून घ्यायची, सर्वीकडे लावून घ्यायची. तर हे मोदक तुम्ही बाप्पाला प्रसादासाठी किंवा जेवणानंतर डेझर्टसाठी खाऊ शकता. यामध्ये आता सारण भरून घेऊ. सारण त्यात बसेल तेवढंच घालायचं आहे आणि याला आपण असं पॅक करून घ्यायचं. आणि आता खालच्या बाजूने आपल्याला पेस्ट आहे ते लावून घ्यायची. पूर्ण आपला मोदक तयार होईल याच्याने.
तर अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. अतिशय सुंदर आणि रुचकर लागतात. अशा सर्व मोदक आता मी तयार बनवून घेते. तर अशा प्रकारे नक्की करून बघा या गणेश चतुर्थीला आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.